आपला महाराष्ट्र देशाला दिशा देण्यात महत्त्वाची भूमिका बजावतो. महाराष्ट्रामुळेच स्त्री शिक्षणाचा हक्क देशभरातील स्त्रियांना मिळाला आणि ह्याच महाराष्ट्राने महिला धोरणाचा विचार देशाला दिला. आदरणीय पवार साहेबांनी दिलेल्या त्या महिला धोरणाचा वसा संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांनी कृतिशीलपणे जपला. मुलींच्या कमी जन्मदराबद्दल जनजागृती करण्यासाठी जागर जाणीवांचा तुमच्या माझ्या लेकींचा हा उपक्रम, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पत्नींना स्वावलंबी करणारा उमेद हा उपक्रम, महिला उद्योग व व्यवसायात स्वयंपूर्ण व्हाव्यात म्हणून यशस्विनी सामाजिक अभियान, ताईज किचन गावरान खाद्य महोत्सव, महिलांमध्ये आर्थिक साक्षरता वाढावी म्हणून मार्गदर्शन शिबिरं, शालेय विद्यार्थिनींना स्वसंरक्षणाचं प्रशिक्षण देणारी शिबिरं, ह्या सर्व उपक्रमांना लाभलेला उदंड प्रतिसाद पाहून हेच जाणवतं की अल्पकाळासाठी लाभ देणाऱ्या योजनांपेक्षा महिलांना स्वावलंबी करणारे शाश्वत उपक्रम हवे. धन नको, धोरण हवं.